दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
परिवहन मंत्रिमंडळाचा धिक्कार असो. महाराष्ट्रातली एसटीची भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. एसटीची भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एसटी भाडेवाढी विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी माणगाव एसटी आगारात जोरदार निदर्शने करण्यात आली. सरकारचा धिक्कार असो आणि भाडेवाढ मागे घ्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी माणगाव आगार प्रमुखांना निवेदन देऊन भाडेवाढ मागे घेण्याची मागणी केली. महायुती सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी मोठ्या आश्वासनांचा पाऊस पाडला. महिलांना एसटी प्रवासात 50% सूट दिली, पण आता भाडेवाढ करून सर्वसामान्यांच्या खिशावर डाका घातला आहे. हे सरकार फसवे आणि धोकेबाज आहे. आमचा पक्ष या अन्यायाविरोधात संघर्ष करत राहील, असेही यावेळी सांगण्यात आले.
ज्यावेळेला सत्तेत येण्यापूर्वी या लोकांनी महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या उल्लंघना केल्या, महिलांना 50% एसटीमध्ये सूट दिली, त्याचप्रमाणे 1500 रुपये महिलांना देण्याचं कबूल केलेलं होतं, परंतु या महाराष्ट्र सरकारमध्ये आल्यानंतर यांनी पलटी मारलेली आहे. हे धोकेबाज सरकार आहे, खिसे कापूस सरकार आहे. या जनतेला यांनी मतदान करून सत्तेत बसले, परंतु त्यांनी दिलेली आश्वासनं ही पाळली नाही. 2 महिन्यामध्येच यांनी असली रूप आपलं जे आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला यांनी दाखवलेलं आहे आणि आता अचानक 15% वाढ एसटीचा केलेला आहे. त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं आंदोलन चालू आहे.
या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक सुधीर सोनावणे, जिल्हा चिटणीस डॉक्टर अमय उभारे, तालुका प्रमुख गजानन अधिकारी, महिला आघाडीच्या शिवानी मामुणकर आणि अन्य स्थानिक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.